काही लोक नेहमी दुसऱ्यांना का दोष देतात? हा प्रश्न जितका साधा वाटतो त्याहून कितीतरी अधिक गुंतागुंतीचं त्याचं उत्तर आहे. हे फक्त तो चुकला किंवा मी नाही चुकलो इतकं सरळ प्रकरण नाही. हे मानवी मनाच्या खूप खोल थरांशी जोडलेलं आहे. हे थेट आपल्या अहंकाराशी, आपल्या आत्मसन्मानाशी आणि आपल्या स्वतःविषयी समाजामध्ये जपायच्या प्रतिमेशी संबंधित आहे. विचारात घ्या, आयुष्यात तुम्हाला किती वेळा असे अनुभव आले आहेत? ऑफिसमध्ये एखादा प्रोजेक्ट बिघडतो, काम वेळेत पूर्ण होत नाही, संपूर्ण टीम जबाबदार असतानाही बॉस थेट म्हणतो, याची जबाबदारी अमक्याने नीट घेतली नाही म्हणून हे असं झालं. घरात छोटंसं भांडण होतं, एका क्षुल्लक गोष्टीवरून वाद वाढत जातो आणि लगेच कोणीतरी म्हणतं, तुझ्यामुळेच हे सगळं झालं. मित्रांच्या ग्रुपमध्ये फिरायला जाण्याचा प्लॅन फसतो, ठरलेलं काहीच नीट होत नाही आणि कोणीतरी म्हणतं, मी तर आधीच सांगितलं होतं, माझं बरोबरच होतं, त्यांनी ते ऐकलं नाही म्हणून बिघडलं. ही रोजच्या जगण्यातील उदाहरणं आहेत आणि या प्रत्येक उदाहरणात एक समान गोष्ट आहे. आपल्यातला कोणीतरी नेहमी जबाबदारी दुसऱ्यावर ढकलतो. दोष नेहमी दुसऱ्याचा, चूक नेहमी दुसऱ्याची आणि आपण मात्र निर्दोष. पण असं का होतं? स्वतःची चूक मान्य करणं इतकं कठीण का असतं? आपल्या मनाला एवढा आडपडदा का लागतो की आपण आपलं खरं स्वरूप स्वीकारू शकत नाही? मनुष्य स्वभावाचा हा पैलू वरवर पाहिला तर अगदी साध्या वर्तनाचा प्रकार वाटतो, पण खरं सांगायचं तर यामागे मानसशास्त्राचे इतके गुंतागुंतीचे धागे जोडलेले आहेत की ते समजून घेतल्याशिवाय आपण या वर्तनाचं खरं कारण समजूच शकत नाही. अनेकदा आपण असा विचार करतो की त्याने मला दोष दिला म्हणजे तो वाईट माणूस आहे, पण नेहमी असं नसतं. दुसऱ्याला दोष देणं म्हणजे एखाद्या व्यक्तीचा आतला संघर्ष असू शकतो. एखाद्याला आपल्या चुका मान्य केल्यावर आपली किंमत कमी होईल, आपल्याला कमजोर समजतील किंवा लोक आपल्याला गंभीरतेने घेणार नाहीत अशी भीती सतावत असते. त्यामुळे दोष दुसऱ्यावर ढकलणं हे त्यांच्यासाठी स्वतःचं रक्षण करण्याचं एक शस्त्र बनतं. आणि गंमत म्हणजे कधी कधी आपण सुद्धा नकळत हाच मार्ग अवलंबतो. जसं कामाला जायला उशीर झाला की आपण लगेच म्हणतो, ट्राफिक खूप होता म्हणून झालं. परीक्षेत मार्क्स कमी आले की पेपर फार कठीण आला होता, बिझनेसमध्ये तोटा झाला की मार्केट चांगलं नव्हतं म्हणून झालं. थोडं लक्ष दिलं तर लक्षात येईल, आपल्यालाही कधी ना कधी दुसऱ्यावर दोष टाकणं जास्त सोपं वाटतं स्वतःची जबाबदारी स्वीकारण्यापेक्षा. कारण मनाला दोष स्वीकारणं म्हणजे जणू स्वतःला शिक्षा देणं आणि कोणाला स्वतःला शिक्षा करायला आवडतं? म्हणून हा प्रश्न फक्त एवढाच नाही की लोक दुसऱ्यांना दोष का देतात. खरा प्रश्न असा आहे की लोक स्वतःकडे आरशात का बघायला घाबरतात? कारण त्या आरशात त्यांना त्यांचं खरं रूप दिसतं आणि ते खरं रूप स्वीकारायला अनेक जण तयार नसतात. आता पुढे आपण बघूया की या दोष देण्याच्या सवयीमागे नक्की कोणती मानसशास्त्रीय कारणे काम करतात, लोक स्वतःच्या चुका मान्य का करत नाही आणि यामागे कोणकोणते मानसिक मेकॅनिझम दडलेले आहेत. लोक नेहमी दुसऱ्यांना दोष का देतात याची अनेक कारणे आहेत. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे स्वतःच्या अहंकाराचं संरक्षण करणं. हा अहंकार म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाचा गाभा, स्वतःबद्दलची असलेली आपली ओळख आणि आत्मसन्मान. जेव्हा आपल्याकडून काही चूक होते, अपयश येतं किंवा आपल्यावर टीका होते, तेव्हा आपल्या अहंकाराला थेट धक्का बसतो.
ही मानसिक वेदना शारीरिक वेदने इतकी तीव्र असू शकते. या वेदनेपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी आपलं मन एक सोपी पण प्रभावी युक्ती वापरतं, ते म्हणजे दुसऱ्याला दोष देणं. याला मानसशास्त्रात डिफेन्स मेकॅनिझम म्हणतात. या यंत्रणेमुळे आपण स्वतःच्या चुका आणि अपयशाची जबाबदारी स्वीकारण्यापासून वाचतो. मी चुकीचा नाही, समोरची व्यक्ती किंवा परिस्थितीच चुकीची होती असं स्वतःला पटवून दिल्यावर आपल्या मनाला तात्काळ मानसिक दिलासा मिळतो. हे एक प्रकारचं मानसिक कवच आहे जो आपला स्वाभिमान जपण्याचं काम करतं. जर आपण चूक मान्य केली तर आपली किंमत कमी होईल, लोक आपल्याला कमी लेखतील किंवा आपला आदर करणार नाहीत अशी एक खोल भीती मनात दडलेली असते. यामुळे कोणत्याही परिस्थितीत आपण योग्य आहोत हे सिद्ध करण्यासाठी आपण नकळतपणे दुसऱ्यालाच खलनायक ठरवतो. उदाहरणार्थ विचार करा, तुमच्या बॉसने तुमच्या कामातील एका चुकीसाठी तुम्हाला सर्वांसमोर झापलं. अशा वेळी तुमचं पहिलं रिॲक्शन काय असेल? तुम्ही लगेच म्हणाल, मी तर बरोबरच काम केलं होतं, पण त्याने मला चुकीची माहिती दिली किंवा प्रोजेक्टसाठी पुरेसा वेळच मिळाला नाही. इथे तुम्ही तुमच्या चुकीची जबाबदारी घेण्याऐवजी तुमच्या अहंकाराला दुखापत होऊ नये म्हणून ती दुसऱ्यावर ढकलून दिली. या दोषारोप तुमच्यासाठी एक तात्पुरता बचाव ठरतो, जो तुमच्या आत्मसन्मानाची ढाल बनतो. पण फक्त अहंकार वाचवणं एकमेव कारण असतं का, की यामागे आणखीन काही खोल मानसिक कारणं दडलेली आहेत जे आपल्याला अपराधीपणाची भावना टाळायला मदत करतात? चला त्याहूनही महत्त्वाचं कारण आता समजून घेऊया. नंबर 2, गिल्ट टाळण्याची वृत्ती, अपराधीपणाची भीती. आपल्या सगळ्यांनाच अपराधीपणाची भावना खूप जड वाटते. ही एक अशी मानसिक अवस्था आहे जी आपल्याला आतून पोखरून काढते. जेव्हा आपल्याकडून काही मोठी चूक होते तेव्हा मनात एक प्रकारचा पश्चाताप आणि अपराधीपणाचा डोंगर तयार होतो. ही भावना मानसिकरित्या खूप त्रासदायक असते आणि त्यातून बाहेर पडणं खूप अवघड असतं. या अवस्थेतून स्वतःचा बचाव करण्यासाठी आपलं मन एक सोपा पण प्रभावी मार्ग शोधतं, तो म्हणजे आपल्या चुकीला दुसऱ्याच्या माथी मारणं. असं केल्यामुळे आपण नैतिक आणि मानसिकदृष्ट्या त्या चुकीपासून दूर असल्यासारखं वाटतं आणि मनावरचं ओझं हलकं होतं. याला एक साधं पण गंभीर उदाहरण आहे. समजा एका व्यक्तीने दारू पिऊन गाडी चालवली आणि अपघात केला. त्याला आतून खूप अपराधी वाटत असतं, पण तो हे कबूल करण्याऐवजी लगेच म्हणतो, रस्त्यावरचा खड्डा दिसला नाही किंवा समोरून येणाऱ्याने अचानक ब्रेक मारला. इथे तो स्वतःच्या चुकीची, दारू पिऊन गाडी चालवण्याची जबाबदारी घेण्याऐवजी ती रस्त्यावरच्या परिस्थितीवर किंवा दुसऱ्या व्यक्तीवर ढकलतो. असे केल्याने त्याला त्या अपघाताबद्दलचा अपराधीपणा कमी वाटतो आणि तो स्वतःला त्यातून बाहेर काढतो. पण हा अपराधीपणा टाळण्याची वृत्ती फक्त एक चुकीच्या कामापुरती मर्यादित असते का? आपल्याला समाजात आपली एक चांगली प्रतिमा जपायची असते. त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चला पुढच्या मुद्द्याकडे वळूया.
नंबर 3, इमेज मॅनेजमेंट, प्रतिमा जपण्याची धडपड. आपल्या सगळ्यांनाच समाजामध्ये आपली एक चांगली प्रतिमा जपायची असते. ही मानवी स्वभावाची एक मूलभूत गरज आहे. आपण एक विश्वासार्ह, सक्षम आणि योग्य व्यक्ती आहोत असं इतरांना सतत जाणवत राहावं यासाठी आपली धडपड सुरू असते. आपला आत्मसन्मान आणि समाजातलं स्थान यावर अवलंबून असतं. पण जेव्हा आपल्याकडून एखादी चूक होते, एखादं अपयश येतं, तेव्हा ती प्रतिमा लगेच धोक्यात येते. मी चुकीचा आहे ही भावना आपल्या सामाजिक ओळखीला धक्का देते. लोक आपल्याला कमी लेखतील, आपल्यावर हसतील किंवा आपल्या क्षमतेवर शंका घेतील अशी एक मोठी भीती मनात निर्माण होते. या भयावह मानसिक अवस्थेपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी आपण नकळतपणे ढाल तयार करतो. ही ढाल म्हणजे दुसऱ्याला दोष देणं. माझी चूक नाही, तो चुकीचा होता किंवा परिस्थितीच माझ्या नियंत्रणाबाहेर होती असं सांगून आपण आपल्या प्रतिमा पुन्हा एकदा साफ करण्याचा प्रयत्न करतो. ही एक प्रकारची प्रतिमा व्यवस्थापन क्रिया आहे जी आपल्या सामाजिक प्रतिष्ठेची काळजी घेते. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या मित्रांना घेऊन सिनेमा बघायला गेलात, पण तो सिनेमा इतका खराब निघाला की तुम्हाला स्वतःलाच लाज वाटू लागली. अशा वेळी तुमचं मन लगेच एक कथा तयार करतं, मी तर ही फिल्म निवडली नव्हती, अरे यार तुझ्यामुळे ही फिल्म बघायला लागली, मी तर वेगळी निवडली होती. इथे तुम्ही खराब सिनेमा निवडल्याची जबाबदारी टाळून तुमची चांगली निवड करणारी व्यक्ती म्हणून असलेली प्रतिमा सुरक्षित ठेवता. किंवा ऑफिसमधील एका महत्त्वाच्या प्रोजेक्टमध्ये छोटीशी चूक झाली ज्यामुळे मोठं नुकसान झालं. अशा वेळी चूक करणाऱ्या व्यक्तीला माहिती असतं की जर ही गोष्ट उघड झाली तर त्याची प्रतिमा खराब होईल, प्रमोशन थांबेल किंवा बॉसचा विश्वास उडेल. म्हणून तो लगेच टीममधील एखाद्या कनिष्ठ सदस्यावर दोष ढकलतो. त्याने मला चुकीचा डेटा दिला असं सांगून तो स्वतःला त्यातून बाहेर काढतो. हे केवळ अहंकार वाचवणं नाही, तर आपली सामाजिक आणि व्यावसायिक प्रतिमा जपण्यासाठी केलेली एक धडपड आहे. नंबर 4, प्रोजेक्शन. स्वतःच्या कमतरता दुसऱ्यावर ढकलणं. लोक दुसऱ्यांना दोष देण्यामागचं एक खूप महत्त्वाचं मानसशास्त्रीय कारण आहे ज्याला प्रोजेक्शन म्हणतात. ही एक अशी संरक्षण यंत्रणा आहे ज्यात व्यक्ती आपल्यातील नकारात्मक भावना, दोष किंवा कमतरता दुसऱ्या व्यक्तीवर ढकलते. सोप्या भाषेत सांगायचं तर माझ्यामध्ये जे काही वाईट आहे ते माझ्यामध्ये नाही, तर ते समोरच्या व्यक्तीमध्ये आहे असं स्वतःला आणि इतरांना पटवून देणं. हे कसं घडतं? कल्पना करा की एका व्यक्तीला स्वतःमध्ये असुरक्षितता वाटते. त्याला नेहमी भीती वाटते की तो अपयशी ठरेल किंवा लोक त्याला कमी लेखतील. पण ही भावना स्वीकारणं त्याला खूप कठीण जातं. अशा वेळी तो स्वतःच्या असुरक्षिततेचा सामना करण्याऐवजी समोरच्या व्यक्तीला म्हणतो, तू खूपच असुरक्षित आहेस किंवा तुला स्वतःच्या क्षमतेवर विश्वास नाही. इथे तो स्वतःची असुरक्षितता दुसऱ्यावर प्रक्षेपित करतो. याचप्रमाणे ज्याला स्वतःला खोटं बोलण्याची सवय असते तो दुसऱ्याला तू खोटारडा आहेस असं सांगतो. ही एक अशी मानसिक युक्ती आहे ज्यामुळे आपल्याला स्वतःच्या कमतरतांचा सामना करावा लागत नाही आणि आपण मानसिकदृष्ट्या स्थिर राहतो. याला एक आणखीन उदाहरण पाहूया.
एका विद्यार्थ्याला परीक्षेत खूप ताण येतो आणि त्याला भीती वाटते की तो कमी गुण मिळवेल. ही भीती त्याला अस्वस्थ करते. अशा वेळी तो आपल्या मित्रांना म्हणतो, तुम्ही सगळेच जण खूप ताण घेता, मला तर काहीच फरक पडत नाही, तुम्ही अभ्यासाला घाबरता. इथे तो स्वतःचा ताण आणि भीती दुसऱ्यांवर ढकलतो. यामुळे तो स्वतःला त्या नकारात्मक भावनांपासून दूर ठेवतो आणि स्वतःच्या मनात एक सकारात्मक प्रतिमा निर्माण करतो. ही एक अस्वस्थ करणारी प्रक्रिया आहे, पण ती नकळतपणे घडते आणि लोकांना स्वतःच्या चुकांपासून दूर ठेवते. पण या सगळ्या गोष्टींचा शेवटचा परिणाम काय होतो, ती म्हणजे जबाबदारीपासून पळ काढणं. नंबर 5, रिस्पॉन्सिबिलिटी अवॉइडन्स, जबाबदारीपासून पळ काढणं. वरील सर्व मानसशास्त्रीय कारणांचा अंतिम परिणाम म्हणजे जबाबदारीपासून पळ काढणं. दुसऱ्यांना दोष देणं हा जबाबदारी टाळण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. जेव्हा आपण एखाद्या चुकीची जबाबदारी स्वीकारतो तेव्हा आपल्याला त्याचे नकारात्मक परिणाम भोगावे लागतात. मग ते कामातील अपयश असो, नात्यातील दुरावा असो किंवा आर्थिक नुकसान असो. हे अप्रिय परिणाम टाळण्यासाठी आपण ती जबाबदारी दुसऱ्यावर ढकलून मोकळे होतो. हे वर्तन आपल्या समाजात सर्वत्र दिसून येतं. कामाच्या ठिकाणी एखाद्या प्रोजेक्टमध्ये चूक झाली तर लगेच ती माझ्या टीमची जबाबदारी नव्हती किंवा मला पुरेसा सपोर्ट मिळाला नाही असं सांगितलं जातं. एखाद्या कुटुंबातील वाद वाढला तर लगेच तुम्ही माझ्या भावनांचा विचार करत नाही किंवा तुम्हीच चुकीचं वागता असं म्हणत एकमेकावर दोषारोप केले जातात. इथे कोणीच स्वतःच्या भूमिकेची किंवा कृतीची जबाबदारी स्वीकारत नाही. प्रत्येकाला दुसऱ्याला दोषी ठरवून त्या समस्येपासून दूर जायचं असतं. उदाहरणार्थ, एका जोडप्यामध्ये आर्थिक वाद झाला. पती म्हणतो, तू जास्त खर्च करतेस म्हणून हे होतंय. पत्नी म्हणते, तुम्ही पुरेसा पैसा कमवत नाही म्हणून हे होतंय. इथे कोणीच स्वतःच्या आर्थिक सवयींची जबाबदारी स्वीकारत नाही. प्रत्येकाला दुसऱ्याला दोषी ठरवून या समस्येपासून दूर जायचं असतं. हे एका दुष्टचक्रासारखं आहे जे नात्यांमधील विश्वास कमी करतं. या सर्व कारणांमुळे दुसऱ्यांना दोष देण्याची सवय एक गंभीर समस्या बनते, जी नाती आणि कामातील यश दोन्हींवर परिणाम करते. पण या सवयीतून बाहेर पडता येतं का? यावर काही उपाय आहेत का? चला यावर पुढील भागात चर्चा करूया. या सर्व कारणाहून एक गोष्ट स्पष्ट होते की दुसऱ्याला दोष देणं हे फक्त एक सामान्य वर्तन नाही, तर ते आपल्या मनाच्या खोलवरच्या भीतीतून आणि असुरक्षिततेतून निर्माण होतं. अहंकाराचं संरक्षण करणं असो, अपराधीपणापासून दूर पळणं असो किंवा आपली प्रतिमा जपण्याची धडपड असो, ही सर्व कारणं शेवटी एकाच गोष्टीवर येऊन थांबतात, स्वतःच्या जबाबदारीपासून पळ काढणं. पण खरा प्रश्न हा आहे की ही सवय आपल्या नात्यांवर आणि यशावर किती मोठा परिणाम करते. यातून बाहेर पडण्यासाठी आपण स्वतःमध्ये काय बदल करू शकतो हे समजून घेणं देखील सर्वात महत्त्वाचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.